नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या आर्म होलवरून बाही कटिंग कशा पद्धतीने करायची ती सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं कटिंग पाहिलं होतं. आता या व्हिडिओमध्ये या ब्लाऊजच्या स्लीव्ज कशा पद्धतीने कट करायच्या ते या ठिकाणी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर बघा, या पद्धतीने इथे हा जो भाग आहे असा मांडायचा आहे. तर किती आहे ते चेक करून घ्या. तर इथे बघा 8 इंच आलेला आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. म्हणजे बाहीची घडी बऱ्याच जणींना समजत नाही किती घ्यावी. तर बघा इथे अर्धा इंच फक्त एक्स्ट्रा घ्या. तुमचे बगलेचा भाग जितका आहे तो तिरका मोजायचा आणि त्याच्यापेक्षा फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हा जो अर्धा मीटर मी कपडा इथे घेतलेला आहे, या अर्धा मीटर कापडामध्ये मला इथे 3/4 स्लीव्ज कटिंग करायचे आहेत आणि त्याच्यासोबत पफ स्लीव्जही कटिंग करायचे आहेत. त्या तुम्हाला सविस्तर या ठिकाणी मी दाखवणार आहे. तर बघा इथे डबल कपडा आहे आणि डबल फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे एकाच कापडामध्ये आपल्याला दोन्ही हाताच्या स्लीव्ज निघून जातील. तर बघा इथे कपडा व्यवस्थित मी टाकून घेतलेला आहे. आता इथे बघा घडी किती आहे, तर इथे आपल्याला 8.5ची घडी घ्यायची आहे. तर बघा इथे मी 8.5ची घडी एक्स्ट्रा घेण्याची काही गरज नाही. एक्स्ट्रा जर आपण घेतलं तर मग ते स्टिचिंग करताना एक्स्ट्राचं उरतं, त्यामुळे एक्स्ट्रा घ्यायची गरज नाही. जेवढं आपल्याला हवं आहे तेवढंच या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर बघा इथे आपली दंडघेर आहे 10.5, तर 10.5चा दुसरा भाग आला अर्ध 5.25. तर इथे मी 5.25वर एक खूण केलेली आहे आणि त्यानंतर आता मी 2 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी मी 2 इंच शिलाई मार्जिन घेत आहे. या प्रकारे मी इथे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. त्या अगोदर आपण पाहणार आहोत उंची. उंची आहे 9.5 आणि 1 इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे, कारण शिलाईसाठी मला वरच्या साईडला अर्धा इंच आणि खालच्या साईडला शिलाई मार्जिन अर्धा इंच आपली दबले जाते, त्यामुळे मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर बघा इथे 10.5वरती एक लाईन टाकलेली आहे आणि त्यानंतर 10वरती एक लाईन टाकलेली आहे. आता खालच्या साईडलाही अर्धा इंच मी तुम्हाला शिलाई मार्जिन चेक करून दाखवते. तर बघा शिलाई मार्जिन आपलं गेल्यानंतर इथे आपलं ब्लाऊज जे आहे तर 9.5चं राहणार आहे, सॉरी स्लीव्ज 9.5च्या राहणार आहेत. तर बघा इथे 9.5 इंचाच्या स्लीव्ज राहिल्या आहेत आणि वरचा आणि खालचा शिलाई मार्जिन म्हणजेच या ठिकाणी मी अर्धा इंच वरती आणि अर्धा इंच खाली धरते. तर बघा इथे वरतून आपल्याला 2.5 इंचाची खाली एक लाईन टाकून घ्यायची आहे. पहा इथे मी 2.5 इंचाची एक लाईन टाकून घेतलेली आहे.
म्हणजे आपल्याला कॅप हाईट इथे 2.5 इंच घेतलेली आहे. आता इथे शिलाई मार्जिन 2 इंच घ्यायचं आहे. बरोबर आपण खाली बॉटमलाही किंवा दंडघेरालाही 2.5 इंच सॉरी 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि वरच्या साईडलाही 2 इंच, म्हणजे एवढं शिलाई मार्जिन आपल्याला एक्स्ट्रा घेणं गरजेचं असतं, कारण कालांतराने हे आपण एकच ब्लाऊज 4-5 वर्ष वापरू शकतो, कारण याची शिलाई वगैरे उसून आपल्याला वापरता येतं. तर बघा इथे मी 1 इंचाची एक खूण केलेली आहे, त्यानंतर 1.5 इंचाची एक, म्हणजे आपल्याला बाहीचा आकार देण्यासाठी. तर बाहीचा आकार बघा कशा पद्धतीने द्यायचा. अगोदर या पद्धतीने हलक्या हाताने एकदा आपला आकार देऊन घ्या. जर आकार व्यवस्थित असेल तर डार्क करून घ्यायचं. आणि बघा कर पट्टीच्या साहाय्यानेही तुम्हाला मी दाखवणार आहे आपला आकार कसा येतो. तर हा पट्टीचा वापर मी इथे करते आणि पट्टीच्या इथे मी आकार टाकून घेणार आहे, म्हणजे दोन्ही आकारामधला फरक तुमच्या लक्षात येईल. इथे बघा नॉर्मल असा फरक आलेला आहे. तुम्ही पट्टीचा जरी आकार दिला तरीही चालेल आणि हाताने दिला तरीही चालतो. तर इथे हा भाग जो आहे तो चेक करायचा आणि सेंटरवरती एक लाईन टाकायची आहे आणि या सेंटरवरती अर्धा इंच खाली आतल्या साईडला आपल्याला एक खूण करायची आणि सेम वरती जसा आकार दिलेला आहे तोच आकार इथे खालच्या साईडनेही देऊन घ्यायचा आहे. पहा इथे मी आतलाही आकार दिलेला आहे. या प्रकारे आपली स्लीव्ज इथे कटिंग किंवा आखून झालेली आहे. आता या स्लीव्जपासून मला पफ स्लीव्ज तुम्हाला जर हवी असेल तर ती कशी कटिंग करायची तेही दाखवते. आपलं जे फिटिंगचं मार्जिन आहे ते चेक करा या पद्धतीने. हा भाग झाला अर्धा, 7च्या अर्धा 3.5, तर इथे 3.5 इंचावरती मी एक सरळ लाईन टाकून घेणार आहे. या पद्धतीने वरती सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. पफ जर तुम्हाला जास्त हवा असेल तर जास्त वरती घ्या आणि पफ जर कमी हवे असतील तर असं मी 4.5 इंचावरती घेतलेला आहे. इथे 4.5 इंचाचा मी एक बॉक्स करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर इथे असं कर्व आकारामध्ये या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. तर बघा असा आकार दिल्यानंतर इथे आपल्या बाहीला पफ येण्यासाठी मदत होते. तर बघा इथे आतला आकारही लगेचच मी देऊन घेतलेला आहे. या प्रकारे आकार द्यायचा आणि कटिंग करून घ्यायची आहे. त्या अगोदर हा जो आपला फिटिंग आहे किती 7.5 इंचाची, तर इथे 2 इंच आतमध्ये घेऊन सॉरी 1.5 इंच आतमध्ये घेऊन इथे एक खूण करून घेणार आहे. म्हणजे इथपासून आपल्याला पफसाठी प्लेट टाकायला सुरुवात करायची आहे. दोन्ही साईडला इथे खुणा करून घ्यायच्या आहेत, कारण इथे कटिंग करताना आपल्याकडून चुकूनही कमी किंवा जास्त किंवा प्लेट टाकताना खालीवरी होऊ नये, दोन्ही साईडला सेम यावं याची आपण काळजी घ्यायची आहे.
त्यामुळे मी इथे कट टाकून घेणार आहे. बघा इथे मी कट टाकणार आहे. इथे सेंटर कट आहे आणि त्यानंतर मी इथे 1.5 इंचावरती एक खूण केली होती, तिथेही कट टाकून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी देऊन घेतलेले आहेत कट. आता हा जो आकार आहे तो बघा आपला रेग्युलर स्लीवचा 3/4 स्लीवचा हा आकार मी इथे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे एवढी स्लीव झाली असती, पण इथे मी पफ स्लीव्ज दिल्यामुळे मला इथे एक्स्ट्रा कापड घेऊन बघा इतकी स्लीव झालेली आहे. जिथे आपण प्लेट टाकला की हा आकार कमी होईल आणि प्लेट टाकून आपल्याला हवी तेवढी स्लीव्ज कमी करता येते. तर बघा आतला आकार इथे कट करून घ्यायचा आहे बाहीचा, मी स्टिचिंग करताना कट करून घेणार आहे. तर बघा इथे मी डायरेक्ट पिसावरती आता मांडून घेत आहे आणि या ठिकाणी मी पिसावरती इथं कटिंग करून घेतलेलं आहे. आता याच प्रकारे कुठलंही मार्जिन कमी किंवा जास्त न घेता या प्रकारे तुम्ही कटिंग केली तर तुमच्या स्लीव्ज एकदम व्यवस्थित बसतील मैत्रिणींनो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.